नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. मकर राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशी भविष्यानुसार मकर राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? मकर राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? मकर राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात मकर राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात तुमच्या करिअरमध्ये अनपेक्षित बदल होतील. प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. नवीन प्रकल्पाची जबाबदारी मिळेल. कामातील आव्हानांना सामोरे जाण्यास सक्षम व्हाल. परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. करिअरमध्ये प्रगतीची शक्यता वाढेल. ऑफिसमध्ये नेटवर्किंग वाढेल. नवीन लोकांशी भेट होईल. वैयक्तिक वाढीवर लक्ष केंद्रित करा. सर्व कामं नाविन्यपूर्ण कल्पना आणि हुशारीने हाताळा. जाणून घ्या या महिन्यात मकर राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती चांगले राहील. तुम्ही गुंतवणुकीच्या नवीन संधींवर लक्ष ठेवा. उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन पर्याय शोधा. पैशाच्या बाबतीत शहाणपणाने निर्णय घ्या. घाईघाईत कोणतीही वस्तू खरेदी करणं टाळा. दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. आर्थिक बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला घेण्यास मागे पुढे पाहू नका. जाणून घ्या या महिन्यात मकर राशीची लव्ह लाईफ कशी राहील. या महिन्यात तुमची लव्ह लाईफ चांगली राहील. काहींचा एखाद्या व्यक्तीमध्ये तुमचा रस वाढेल. जोडीदाराचा शोध पूर्ण होईल. तुमच्या भावना तुमच्या जोडीदारासमोर उघडपणे व्यक्त करा. यामुळे नात्यात प्रेम आणि विश्वास वाढेल. तुमच्या जोडीदारासोबतचे भावनिक बंध मजबूत असतील. लव्ह लाईफमध्ये सुखद क्षण अविस्मरणीय बनवण्याचा प्रयत्न करा. जाणून घ्या या महिन्यात मकर राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात आरोग्याबाबत बोलायचं झालं तर या राशीच्या लोकांच्या आरोग्यात सुधारणा होईल. पण रोजच्या रुटीनमधून ब्रेक घ्या. स्वतःची काळजी घेण्याच्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त रहा. दररोज योग आणि ध्यान करा. तुमच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. तणाव टाळण्यासाठी स्वतःला व्यस्त ठेवा.
तुमच्या आहारात प्रथिने आणि पोषणयुक्त पदार्थांचा समावेश करा. भरपूर पाणी प्या आणि शरीर हायड्रेट ठेवा. वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.